गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे बैठकांच्या व्यतिरिक्त सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्च असतील, त्याचबरोबर दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक असतील, हे देखील पूर्ण करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दंगा काबू करण्यासाठी जी साधन सामुग्री पोलीस दलाकडे उपलब्ध असते त्याचा देखील आढावा पोलीस दलातर्फे घेण्यात आलेला आहे व सदर साधन सामुग्री सुस्थितीत आहे याची देखील खात्री पोलीस विभागाने केलेली आहे. या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जे काही समाजकंटक असतात किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे व्यक्ती असतात, असे जवळपास 1144 व्यक्ती आयडेंटिफाय करून त्यांच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई पोलीस दलातर्फे पूर्ण करण्यात आलेली आहे. यावर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस अधीक्षक, 2 अपर पोलीस अधीक्षक, 8 पोलीस उपअधीक्षक, 25 पोलीस निरीक्षक, 30 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 70 पोलीस उपनिरीक्षक आणि 1600 पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपलब्ध होतील. त्याचबरोबर आमच्या वरिष्ठ कार्यालयाने 20 प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक, 1500 होमगार्ड, 50 हायवे पोलीसचे कर्मचारी आणि त्याचबरोबर SRPFची एक कंपनी अशी बंदोबस्तासाठी अतिरिक्त कुमक दिलेली आहे. या संपूर्ण बंदोबस्ताची देखील राहण्याची, जेवणाची व्यवस्था पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. एकूणच उद्या जे गणेश उत्सव आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये सुरू होतो आहे, त्याची पूर्ण तयारी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाची पूर्ण झालेली आहे. पोलीस प्रशासनाची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत, रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत आपल्याला कुठल्याही अशा गोष्टींचा वापर करता येत नाही. परंतु जी सूट माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे, त्यामध्ये 5 दिवस गणेशोत्सवाचे रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजे 2 तास अतिरिक्त वेळ हा या गणेश मंडळांना मिळेल. तर रात्री 12 नंतर ज्या ज्या दिवशी सूट असेल त्यानंतर कुठलीही परवानगी देण्याचा अधिकार पोलीस दलास नाही. जे मान्य उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत त्याचे तंतोतंत पालन पोलीस दल करेल. पोलीस दलाच्या आणि प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन इतर नागरिकांना त्रास होणार नाही अशाच पद्धतीच्या मिरवणुका सर्व मंडळं काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.